आवर बाय पाटा पाटा.
मालक नाही आला वाटतं ना?
नाही ना,
आपल्यालाच सांगितलं दोघीला.
त्यांना घरी पाहुणे आले कोणीतरी.
आणि पाणी कोण आणून देईन मग आपल्याला?
जाऊ बाय आणायला येईन कोणीतरी.
बाई, हे मालक लोक असेच करते बाय.
कोणी पोरग बी दिसेना ग बाहेर.
इकडं कोणीच नाही आता.
मी तेच म्हणते,
पर खालच्या रानात आलो आपण इकडं.
एखादं पोरग बाहेर दिसत का? Bye bye.
नाही ना, कोणीच नाही इकडं.
नाही
हा हा, त्या तिकडं आहे पण ते बी लय लांब आहे ते बाय.
पोरं देते बाई ते चोंटू मोंटू लावून बस त्या पाच परत बाहेर यायचं नावच नाही.
हा मग काय,
मायवाले बी ना लावण्या लावण्याने काम करून माय नुसते चमका निघू राहिल्या ग वटीमध्ये.
मग आराम करायचा ना बरं.
लई चमका निघू राहिल्या बाई.
चमकं नाही उरायला. अरे वाढवा काही करू नका बरं का.
बाई ग,
ये बाय. काय जास्त झालं का
ते चमका निघू सुटले बाई.
अचानक? आपण मग घरी दुखत होत मग यायचंच नाही ना बरं. आराम करायचा होता घरी.
घरी बी तो बाई एवढा नवरा देतो बाई डोक्याला बाई. पा
लय दुख राहिलं का?
तुम्ही फोन करा बाई कोणाला तरी.
हे आता फोन फोन कुठे ठेवायला का ना बाई मी पण. ए, लय दुख राहिलं का?
लई दुखू राहिलं बाई मला ना निसते चमका निघू राहिल्या.
नेमकं काय हो राहिलं पण मग? वटी चमकं नाही राहिल्या. मग थांब, मी डॉक्टरला फोन करते मग. हा?
हा
का दवाखान्यात जायचं?
नको बाई, डॉक्टरलाच फोन कर ना.
नाही तर मग गेला असं चालत चाल चाल ना, मी धरते.
मला उभं राहायलाच ताकद नाही बाई.
बाई ग, मग फोनच लावू का?
हम्म.
मग आता कोणत्या डॉक्टरला लाव बाई? तुला आहे का एका डॉक्टर फेमस माहिती?
नाही ना बाई.
नाही बरं, माय माहितीच आहे. मग तो हलवे लावू का त्याला?
लाव बाई हलवे लाव, नाही तर बंद पडे लाव.
हॅलो, नाही नाही, हलवेलाच लावते.
पण लाव बाई, येणार येण्यासारखा असला तर लाव.
बरं बरं. हॅलो, हलवे डॉक्टर आहे का?
हा बोला. हा आलो डॉक्टर बोलतो, बोला.
हो, आम्ही ना शेतात कामाला येले, पण ती माझी जोडीदारी नाही गजराताई, तिच्या ना लई पोटात चमका नाही राहिली, ती पार आडवी पडून राहिली हो.
आई गं.
बर मग पण आता कोणाच्या शेतात आहे तुम्ही?
तुम्ही या ना अर्जंट. आम्ही ना ते याच्या वाळूच म्हणायचे.
हो तुम्ही झालं वाळून मळ्यात, पण माग नेमके पेशंट होते डिलिव्हरीला दोन तीन.
अहो ते पेशंट राहू द्या, आपण येईल जर झाला काही तर मी कोणाला बोलू?
अहो पण डिलिव्हरीचे महत्वाचे आहे मला.
आपण आम्ही दोघे सोबतच राहतो डॉक्टर साहेब, समजून घ्या ना.
मग एक करा, तुम्ही डायरेक्ट घेऊन या ना हॉस्पिटलला.
नाही ना, तिला चालवतच नाही, ती लोळू राहिली खाली.
अहो गाडी करून आणा.
नाही हो डॉक्टर साहेब, ऐका एवढं माय.
काय आता तुम्ही आता ऐकायला तर नेमकं डिलिव्हरीचं पेशंट आहे मा अर्जंट.
अहो
बाई त्या मरीच्या वाट्याला म्हणा इकडं कुठं वावरात गाडी येणार ये ना म्हणावा.
अहो इथं वावरात कुठं गाडी येणार आहे का?
बरं थांबा एक मी पत आहे ना, बुलीचं इंजेक्शन देतो फक्त.
हा हा, अहो एवढा टाइम नाही, जर तिला अटॅक बिटॅक आला मग काय करायचं?
बुलीचं इंजेक्शन दिलं का? एवढं नाही हे का?
अगं बाई तो कोणच्या डॉक्टरला फोन लावला ग आणि आजार काय ते पाहिलं नाही, तो म्हणतो बुलीचं इंजेक्शन.
ती परवा अगं हलवेल. अरे बाबा डिलिव्हरी नाही करायची आम्हाला.
अहो तुमचं नाही चाललं, मा का डिलिव्हरीचं पेशंट आहे ना, त्याला बुलीचं इंजेक्शन देतो, बुली परत तुमच्या घेऊन जातो.
हा अहो तुम्ही वावरात तर या पहिले, ती फार आडवी झाली हो, काय सांगा.
बर बर येतो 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 येतो.
हा या मग. हा हा येऊ राहिले येऊ राहिले.
बाई ग,
थोडं दमकाट पाणी आणू का मी प्यायला?
आता कुठं जाशील तू घरी तिकडं?
मला तर तुला सोडून जाता येईना, लय दुख राहिला.
लय दुखू राहिलं ग बाई.
मी आता काय करू बाई? बाई घरून यायचंच नाही बाई असं दुखत असल्यावर. हा
अगं एका एकी दुखायला लागला आता, दोन हाती लावल्या तरी नाही काही.
चालू पेशंट सोडून यावं लागलं. वावर आहे ना, डॉक्टरची सेवा करावं लागते.
आला बरं का डॉक्टर आला.
बरं, कोणतं पेशंट आहे बोला.
अहो, हे काय पेशंट तुम्हाला दिसायला का डॉक्टर साहेब? तुम्हाला काय दिसायला कमी झाला
ये का?
ए बाई,
बरं, काय होत आहे?
चमका निघू राहिलं वटीमध्ये.
वटीत काही दिवस गेले का?
हम्म, नाही गो बाई, मी कापून कुपून मोकळी होईल.
कधी कापले?
बाई ग
काही नस बीस दिली राहिली का एखादी?
बाई, माय सहाव्या पोराच्या टायमालाच कापेली मी. हा.
अहो मग ते ऑपरेशनात काहीतरी प्रॉब्लेम झाला सर.
तुम्ही तपासला का?
डॉक्टर साहेब. ऐक गाजरा ते ऐक ना, तू आहे
मला लगेच कळत.
हा
ना तपासून घे, मी पाणी आणतो तुला प्यायला.
हा.
अहो तुम्ही हाताखाली राहा.
आई हाय नाही, मी येते परत पाणी घेऊन येते.
बरं, पाणी आणा.
तिला कस तरी होऊ राहिलं ना.
ए बाई ग. ए देवा.
बरं, तुम्ही मी काय म्हणतो, तुम्ही उभे राहा.
हा. ए बाई,
राहा उभे, चला.
ए बाई,
होईल मोकळा थांबा, मला चेक करू द्या.
आ. ए बाई, ए देवा, ऐको.
हाला तुम्ही, हाला हाला हाला
ए आई, कवर हालू आता. ए बाई, कवर हालू आता.
हाला हाला.
ए बाई, ए देवा, ऐको.
हा, काय होत आहे तुम्हाला?
ए बाई, आ.
अ?
आई नुसता करंट आले वाले झाले.
बरं, आता काय होतं मला सांगा.
आई, अहो नुसता करंट बसू राहिला.
आता आता याच्यात करंटच राहतो.
आ. किती बाजू आ.
हाला हाला.
अहो कवर हलवायला लावू राहिले तुम्ही.
वय परत
होईपर्यंत काय फार कटाळा आला ना. हलू हलू.
वाहू द्या.
ये देवा, हात पाहिला.
अगं वय. हा, हात पाय जड पडले का?
अग बाई, हात अहो फार हाताला मुंग्या या सुटल्या. कवर हालू.
नाही, आलीच राव.
ते बाई गो बाई, हा काय वैताग झाला का? अर्धा तास झाला तरी याचं व्हाय ना. आता हे कवर चालायचं असं थोडं बरं वाटलंय,
बरं वाटलं. बरं, आता अशी फिरा.
पण आता कवर फिरवायचं तेव्हा ग.
हा
ए बाई,
हा, झालं झालं.
कवर हलू आता. पुढून हलवलं, आता परत मागू नाही बिका.
अहो आता मागून तपासावं लागेल ना. तुम्हाला तकलीफ होती ना मागून.
पण मग एवढं हलू हलू पार कंबर ढिल्ल केलं ना.
अहो वाहू वाहू द्या.
ए बाई, गामा गर्दी झाली तरी तुमचं बाई ना अजून.
अहो मा तपासायला मला टाइम लागतो.
बाई,
हलवा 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 जोरात हलवा.
कवर हालू.
वय परत.
आह.
हा
बाई, पार्वती चमका निघायला लागले अजून.
हा, पडा खाली आता.
आ
हा, मी काय म्हणतो, हा, पडा खाली आता.
आओ पण कसं पालतं तर होता ना.
अहो उतारा पडा.
बाई गं. अहो कसं तुम्ही पहिल्यांदा पुढून के हलवायला लावलं, आता मागून हलावलं.
अहो माडा. हं.
मग मी म्हणले आता उताना पडू का पालता पडू?
नाही नाही, आता उतारच पडा.
बाई, ए देवा.
हं.
अं, काय अं, कपडे का आला?
करा वर कपडे
ए बाई ग, हं, किती देवा.
तपासायला.
पडता येईना, पडताच येईना ग.
हा? अरे बाय खाली पड.
ये बाई, अं, आई ग. अं, अं, का बरं?
हा पाय सरळ करा, हा पाय सरळ करा. अरे यावर तपासायचे आहे का?
अं,
तुम्ही हात काढा तिकडून, आता हात काढा.
अं, नको, लय दुःख राहिलं.
तिकडे दुखत आहे का लई? तिकडे
अं, आई ग.
बर सांगा काय काय होतं, काय काय होतं?
अं,
श्वास घ्या, श्वास घ्या.
अं, हा, अं,
हा हा, जीभ दाखवा, डोळे वाचवा, हा
अं,
नाकात शेंडा. चांगलंय.
अं.
मग अहो ते साफसफाई करीत राहायची.
चालूच राहते.
आमच्यासारख्याला त्रास होतो. कस काय तपासा तुम्हाला सांगा बरं आधी.
Bye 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 bye.
हा, कुठे दुखत सांगा की.
वटीत एवढं तिकडं नाही, इकडंच तपासा तुम्ही.
अहो ये तर मला तर हा दोन मिनिट दोन मिनिट थांब, मला ते ठोके पाहू द्या ना, ऐकू द्या ना.
पण इकडं दुखत ठोके तिकडं कुठं खाली, खालचे ठोके पहिलेच वाढले मायवाले, वर तपासा. अं.
बे बेबी बेबी
अहो इकडं तप अं.
बाई
का ना झालं डॉक्टर हे?
आता हे
अं.
काय होत सांगा.
अं.
हा
बाई
आता बरं वाटत आहे का?
थोडं वाटलं बरं.
बरं आता इंजेक्शन देतो तुम्हाला एक.
अं, थोडीशी कुठं बाई ग, आता कुठून द्या ते, इकडून का इकडून द्या बाई.
हा टिंगराव पाठी मागून देतो ना. तुम्ही तिकडे सारखा आता कान्यावा कान्यावा खाण्या.
ई बाई का ना का ना ई बाई
हा दुख नाही ते काय सांगावा.
ई बाई. अं, अं. बाई कुठून आली ग मला आबुदी. मी आज कामावर नसते आले तर बरं झालं असतं. बरोबरच्या बाईची किती धावपळ केली, पाणी आणायला गेली बकुळा कुठं.
थांबा हात काढा.
ए बाई, अं, ऐ बाई, अं,
ए हळू सुई खुरटल. हा बर मी काय आता उठून बसा.
दिलं का बाई?
हा दिलं दिलं चोळा दिलं चोळा.
किती तुमचा हलका हात आहे हो.
लय आल का आता मावाला.
अं,
मग मी बाय माणसाला तकलीफ देत नाही.
हम्म खरी बात तरी भाऊ.
मग उठून बसा. हा हे काय नाही झालं तुम्हाला?
काय कळानाच बाई, कळानाच.
हा मग तुम्ही काय करता रानात?
कोणी इंजेक्शन दिलं?
धनुर्वाताचं.
ते बाई मी का पण हालायला लागले मग?
मग त्याच्यामुळेच ना मग धनुर्वाताचं.
बाई काय डॉक्टर तुम्ही हाला ते आम्हाला बी हालायला लावलं.
हा मग आता पायावर मा गुणच तो आहे ना.
बाई गं. काय नुसतं हलवीत राहायचं बाई.
हा
आका जुल्या डॉक्टर आहे का काय, पेशंटला हालायला लावले यांनी.
कस काय वाटत तुम्हाला आता इंजेक्शन ना?
ए बाई बरं वाटलं, थोडं बरं वाटलं.
आता काय करायचं? आग काय आग मारते का?
नाही आग बीग नाही
नाही नाही आग मारता ही ट्यूब घ्या, ही खाली लावा,
वाटत. कोणची सेप्रोमायसिन ती मी रोज लाविते लाविते व लाविते रोजचं उन्हातच काम आहे, ती लागतीच बायांना
खाली लावा ना. हा अहो संध्याकाळी लावा तुम्ही, राहू द्या, पैसे कमी यायचे काही नाही.
लाविते.
घ्या हा घ्या.
हं.
हा
ऐक हो डॉक्टर, इकडं पुढं पार तोंडात तोंड घालून राहिले.
अहो मग आता मला दम निघा ना.
दम निघा ना मग थोडं मागं सारखा.
बरं मी काय आता मग आता तुम्हाला गोळ्या लिहून देऊ का नको?
हं. तुम्ही पार हलू हलू अंगावर येऊ राहिले तर मला कसं तरी होऊ राहिलं.
नाही मी लांबून आली तो वाटलं काही प्रॉब्लेम नाही.
हं.
हां आवरा अजून.
डाक डॉक्टर, हे तुमच्या हलवायचं कवापासून चालू आहे असं?
हां हां अहो माझं आडनाव हलवे.
आह, पण तुम्ही बी लय सारखेच हालत आहे ना हो.
मग आता काय करू सांगा बरं?
जीवाला थोडी बरं वाटत असं.
काय आता बरं वाटत?
आणि तुम्ही कोणचं इंजेक्शन दिलं काय माहित बाई, मी बी नुसते हालूच राहिले.
दररोज आताच दिलं.
मग हे असं कसं हो राहिलं मला का बरं?
तुम्हाला हलावंच लागेल ना आता. मी जोपर्यंत इकडे तोवर तुम्हाला हलतच राहावं लागेल.
आणि तुम्ही गेल्यावर
मग तुम्ही गप्प पडशाल.
तवर हलवायची बंद मग तवर आता हालतच राहू का अशी?
हा हलवा हो हालतच राहायचं तुम्ही.
असं का ना हो राहिलं?
अहो इंजेक्शन
तुमचं इंजेक्शन आहे त्याच्यामुळं का?
पावर आहे त्याच्यात. हं.
बरोबर आहे. का हो तुमचे पोरं असे झाला त्या का?
नाही ते बंद झाले ह- हलवायचे.
बंद झाले.
हं. बरं मी काय आता मी निघतो, मला पेमेंट द्या ना.
पेमेंट बकुळाबाई आल्यावर देईल.
हा
बकुळाबाईने फोन केला ना तुम्हाला?
पण तपासलं तुम्हाला ना.
अं. आता इकडे रोज रोज नाही मिळाला, काही नाही, कुठून देऊ तुम्हाला?
नाही तुम्ही फोन करून घ्या, बकुळे बोलून घ्या, बकुळे बोलून घ्या.
कुठून फोन करून कुठून बोलू?
हा नाही नाही बोलून घ्या लगेच. नाही मी पेशंट सोडून आलो डिलिव्हरी.
तुम्ही जा, मी फोन पे करते ना तुम्हाला.
नाही वा फोन पे बंद आहे.
बाई
आज एवढं लांब आले पे म्हणजे काही सोपं आहे का?
बाई.
आई झालं का तपासून?
अं.
बरं वाटत राहिलं ना?
अगं काय बरं वाटलं, तो कोणाला बोलवलं काय माहिती, सारखंच हलवायला लागलं.
अगं तो हलवे डॉक्टर आहे, फरक पडला बस झाला आपल्याला.
अगं त्यांनी जसं इंजेक्शन दिलं तशी मी बी हालूच राहिले बाई.
जाऊ दे, घरी गेलो नाही हलायचं. बरं किती झालं डॉक्टर साहेब?
अगं कवर असं मा
पाचशे रुपये.
मी पैसे आणायला गेलते मालकाकडून, पैसे आणले.
अं. ए बाई.
पाचशे देऊ का?
हम्म.
चारशेच घ्या. हा आम्हीच रानावानात आहे ते,
का बरं? हा
अं.
आम्ही रानावानात आहे, आम्ही कुठं घरी का?
ते द्या ना शंभर.
नाही ना, ती तिला घरी नाही आला गाडी करून मला इथून.
कुठं
अहो, ती अशी काय करू राहिली पण?
अगं हे काय कोणचं इंजेक्शन दिलं आणि तो कोणाला बोलावलं बाई? मी नुस- ए बाई.
अहो ती काऊन अशी झटके मारवली का डॉक्टर साहेब?
अं.
अहो हिला काय केलं तुम्ही?
ए बाई. अं. मानावराला बोलवलं बाई, मी सा- असे काय हालू राहिले?
बाई काय नाही सगळं केलं तिला मी बरोबर.
अं.
हा
तिला दोन आता इंजेक्शन दिले, जोपर्यंत इकडं मी आहे ना
अं.
हा तुम्ही जा मग.
तोपर्यंत ती हालतच राहील. आणि तुम्हाला माहिती आहे, माझं नाव हलवे डॉक्टर आहे, बरोबर आहे ना?
हा हा
मग मी पेशंट जवळ घेते, पेशंट लगेच हलवायला सुरुवात करतो.
बरोबर, तुम्ही जा मग आता, आम्हाला पाहू द्या आमचे काम.
हा तेवढे द्या बरं इकडं.
अगं बाई, तू जशी गेली तशी या डॉक्टरने मला पार हालू हालू मागून पुढून मागून पुढून मागून पुढून बाई पार झट झटके देऊ देऊ मला पार माझा आजार बंद केला ग बाई.
हा मागून पुढून का डॉक्टर साहेब तुमचं नाव सारखेच आहेत तुम्ही.
हा हा म- मग आता काय करणार काय हो मॅडम, गुन्हाशी घेणार नाही तुम्हाला.
हा हा या पेमेंट दिला बरं का पेमेंट.
बरं येऊ का आता? हा येऊ का? वा काय वाट तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटला तर मला बोलीत चला.
हा
हा
इकडं कुठं मा तोंडावर ए बाई.
हे काय असं?
येऊ का?
हा
हा या या, निघा
हा
बाई हा.
निघा.
चला.
अगं हा काय तमाशा पार तोंडावर हालू राहिला हा. ए बाई.
काय डॉक्टर आहे बाई हा. ए पण तुला काय उरायला असं?
अगं यांनी मला काय केलं असं बाई, नुसते झ- झटकेच बसू राहिले मला तर.
बरं जाऊ दे, आता आपण काही काम नाही करू शकत, चाल घरी. घाल चप्पल.
बाई.
हे मलम दिला का?
दिला बाई मलम त्यांनी, लावायची गरज नाही तरी दिला त्यांनी. असा कसा डॉक्टर तो बोलावला बाई.
डॉक्टर आहे ना डोक्यात नाही, पण आपल्याला आता टाइमवर भेटलं नसतं ना.
चल बाई.
चप्पल घाल येते.
हो.
जाऊ दे, पण तुला बरं वाटलं ना?
ते अवघड झालं मला.
जा आता ना कामालाच नाही यायचं आपण, चल.
अं, ते बाई. अगं काय होऊ राहिलं काय माहिती बाई.
हे काय असं? दुसऱ्या डॉक्टरला जाऊ दाखवू आपण, चल.
अं?